केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे सहा मे रोजी अकोल्यात भव्य स्वागत. शिवणी विमानतळावर सकाळी नऊ वाजून चाळीस मिनिटांनी त्यांचे आगमन होताच संपूर्ण प्रशासकीय यंत्रणा सज्ज झाली होती. खासदार, आमदार, वरिष्ठ अधिकारी आणि कार्यकर्त्यांनी त्यांच्या स्वागतासाठी गर्दी केली होती. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या कामकाजाचा आढावा घेण्यासाठी नितीन गडकरी यांचा हा दौरा अत्यंत महत्त्वाचा मानला जातोय. पाहूया सविस्तर रिपोर्ट.
केंद्रीय भूतल परिवहन मंत्री नितीन गडकरी यांचे अकोल्याच्या शिवणी विमानतळावर आगमन झालेत. यावेळी प्रशासकीय पातळीवर मोठे स्वागत करण्यात आले. जिल्हाधिकारी अजित कुंभार, जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी बी एस साळुंखे यांनी गडकरी यांचे औपचारिक स्वागत केलेत. याप्रसंगी आमदार रणधीर सावरकर, आमदार प्रकाश भारसाकळे आणि आमदार वसंत खंडेलवाल हे देखील उपस्थित होते. उपविभागीय अधिकारी डॉक्टर शरद जावळे, तहसीलदार सुरेश कव्हळे आणि विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. गडकरी यांचा हा दौरा राष्ट्रीय महामार्ग विकासाच्या दृष्टीने महत्त्वाचा मानला जात आहे. ते यावेळी विविध प्रकल्पांच्या कामांचा आढावा घेणार आहेत. यासाठी प्रशासनातर्फे संपूर्ण यंत्रणा सज्ज ठेवण्यात आली आहे. गडकरींच्या अकोला दौऱ्यामुळे जिल्ह्यातील रस्ते विकास, वाहतूक नियोजन आणि मोठ्या प्रकल्पांना चालना मिळण्याची शक्यता आहे.
नितीन गडकरी यांचा अकोला दौरा म्हणजे केवळ एक औपचारिक भेट नव्हे, तर जिल्ह्याच्या विकासाला नवे वळण देणारा टप्पा आहे. रस्ते आणि महामार्ग प्रकल्पांना गती देण्यासाठी मोठी संधी अकोल्याला लाभणार आहे. पाहावं लागेल की या दौऱ्यानंतर कोणते नवे प्रकल्प अकोल्यात प्रत्यक्षात येतात.